काल कराड शहरमध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट हॉस्पिटलना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोकं आहेत जे विदाऊट नंबर टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे ज्या माहितीच्या आधारावर सदर अमोलदार त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसराची कटोरी त्याला सुरुवात केली त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजला की हे लोक पोलीसचा प्रतिकार करायला आणि सहजासहजी ताब्यात घ्यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघीनी पोलीस संबंधांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या आरोपींचं पाठलाग केला त्यांना पकडला या आरोपींना ज्या वेळेस पकडल्यानंतर यांची घ झी घ्यायला सुरुवात केली तेव्हा आरोपींकडे शस्त्र साध त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते एकूण एक तीन वेपन आणि तीन लाईव राऊंड ह्या आरोपींकडनं प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या भागात दरोडा काही त्यांची तयारी होती समजून घेत होता त्यांच्यावरून ओवरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामध्ये माती त्यावेळी कळून गेलेला होता चार आरोपी दोन आपल्या चार आरोपींना ताब्यात घेतले आणि खूप बहादुरी जाते या आरोपींना तात्काळ पोलीस स्टेशनला अंट केलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला आल्या त्याला खूप वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्यासुद्धा माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन होण्याकरता करता इन्फॉर्मेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बगलू उर्फ विजय संजय जावी हा हत्कणजे कोल्हापूरला जाणारा आहे अचलगडलीचा आहे आणि त्या भागात याचं जुना एक आ, वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुपसोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे सगळं भांडल होतं आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखले दोन विविध प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा अवश्य राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये गॅंग मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगच्या जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला त्यांना मारण्याचं याच्यामध्ये प्लॅन केलं होतं अजून मुख्य व्यक्ती आहे हा वैशाली गणजीमध्ये माझी नगरसेवक आहे आणि या माझी नगरसेवकाला मारण्याचा तट यांनी रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे काही साहित्य देखील यांच्याकडे सापडलेला आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या तटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहे ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानाची रेकी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपले साताऱ्याचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुरबरा जिल्ह्यामध्ये काही भाग का आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी रेकी केली होती आणि सोनाऱ्याचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा बँक आहे त्याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या दाबात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वर्तन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता ते साथीदारांना कुठून ते गोळा करणार होतं ही सगळे गोष्टी जे आहेत ते आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करतो